2004 साली त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी अडवाणी साहेब असतील, प्रमोद महाजन यांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत सरकारमध्ये जाण्याची चर्चा त्यावेळेला झालेली होती. प्रश्न हा आहे की चर्चेला आक्षेप नाही, परंतु आम्ही जर पुरोगामित्वाचा एवढा डंका पिटत असू तर मग त्या दिशेनं, ज्या दिशेला आपल्याला जायचंच नाही, जर भारतीय जनता पार्टी ही जातीवादी पार्टी आहे तर मग त्याच्याबरोबर चर्चा तरी कशासाठी करत होतात? मग 2004चे असो, 2014चा पाठिंबा असो, 2017मध्ये सरकारमध्ये जाण्याचा प्रयत्न असो किंवा 2019मध्ये असो, हे काही पवार साहेबांनी किंवा कुणी नाकारलेलं नाही. जितेंद्र आव्हाडांसकट, आता जयंत पाटील साहेबांसकट त्या ठिकाणी त्यावेळेला राजेश टोपे असतील, त्या सगळ्यांनी सह्या केल्या होत्या भाजपबरोबर सरकारमध्ये जाण्याच्या करता. आता हे कुठल्या तोंडाने सांगतात की आम्ही सेक्युलर पार्टी आहोत आणि आम्हाला जातीवादी पक्षाबरोबर जायचं नाही, हे सगळं कशाच्या ह्याच्यावर सांगतात? त्यामुळे हा दुतोंडीपणा योग्य नाही. तुम्हाला यायचं नव्हतं आत्ता अजितदादासोबत, हे सरळ सांगा की आम्हाला यायचं नव्हतं, साधी गोष्ट आहे. परंतु पुरोगामित्वाचा डंका पिटायचं हे काही योग्य नाही आहे, त्याच्यामध्ये तो खोटारडेपणा आहे. जर पुरोगामित्वाचं एवढं कट्टरता असेल तर मग भाजपबरोबरच्या यापूर्वी सगळ्या चर्चा तिथं सरकारमध्ये जाण्याकरता केल्याच कशाला होत्या?